नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल अशी एकदम मस्त मिठाई बनवणार आहोत. घरात उपलब्ध साहित्यापासून एकदम मार्केटसारखी मिठाई ही बनवून तयार होणार आहे, ज्याच्यात की आपण तुपाचा वापर केलेला नाही, खव्याचा किंवा मिल्क पावडरचा सुद्धा वापर केलेला नाही आणि ती मिठाई आपण बनवणार आहोत ह्या चण्यापासून किंवा फुटाण्यांपासून. तर हे भाजलेले फुटाणे आहेत, त्याचे साल काढून घ्यायची आणि मिक्सरला वाटून घ्यायचे. तर हे एक वाटी फुटाणे आहेत, मिक्सरला बारीकसर वाटून घेतले. आता एका पॅनमध्ये पाऊण वाटी मी या ठिकाणी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर कमी गोड पाहिजे असेल ना तर अर्धी वाटी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. आता पॅन गरम होण्यासाठी ठेवायचा स्लो गॅसवरती आणि जी काही आपण साखर घेतली होती ना ती साखर अशा पद्धतीने त्याच्यावरती घालून घ्यायची आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला ह्या साखरेचं कॅरेमल बनवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने चमच्याचा वापर करायचा नाही. साखर कॅरमलाइज व्हायला लागली की अशा पद्धतीने पॅन हलवायचा. त्यानंतर आपण आता चमच्याचा वापर करू शकतो. हलवून घ्या. तुम्हाला बघू शकता किती डार्क रंगावरती पाहिजे तसं करून घ्या. आता एक वाटी दुधाचा आपण वापर करणार आहोत. तर हे रूम टेम्परेचरवरचंच दूध आहे, तर थोडं थोडं करून आपल्याला दूध ह्या साखरेमध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, ही स्टेप करताना खूप काळजीपूर्वक करा, जेणेकरून त्यातून वाफ निघते आणि ती हाताला लागण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला थोडं थोडंच दूध घाला, त्याच्यानंतर एक वाटी संपूर्ण दूध ह्याच्यामध्ये घालून द्या. आणि आता तुम्हाला वाटेल ही साखर थोडीशी खाली चिटकल्यासारखी, पण ती घट्ट राहत नाही. एक उकळी दुधाला आली की संपूर्ण साखर ही दुधामध्ये अशा पद्धतीने विरघळून जाते. बघू शकता, एक उकळी काढून घ्यायची, गॅस एकदम लो करायचा. एकदम लो गॅसवरती आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी खोबऱ्याचा किस किंवा डेसिकेटेड कोकोनट याला म्हणतात किंवा नारियल का बुरादा सुद्धा म्हटलं जातं, तर ते घालायचे. सोबतच आपण जी फुटाणे वाटून घेतले होते एक वाटी ते सुद्धा घालायचे. 2 चमचे मलाई घातलेली आहे. ही ताज्या दुधावरची मलाई आहे, जेणेकरून एक माव्यासारखा छान असा फ्लेवर आपल्या मिठाईला येतो. तर बघू शकता, तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही घरात उपलब्ध आपलं जे काही खोबरं आहे ना त्याची काळी पाट पाठीमागची काढून टाकायची आणि त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, तर तरीसुद्धा आपलं हे डेसिकेटेड कोकोनट बनून तयार होतं. बघू शकता, आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर एकदम कमी गॅसवरतीच आपल्याला ही संपूर्ण प्रोसिजर करायची आहे. आणि अशा पद्धतीने पॅन सोडायला लागलं मिश्रण की लगेचच आपल्याला काढून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचं वगैरे नाही.
तर तुम्हाला हवं असेल तर ड्रायफ्रूट तुम्ही ह्या मिश्रणात सुद्धा घालू शकता. मी फक्त वरून ड्रायफ्रूटचा वापर केलेला आहे. आता एका तेल लावलेल्या टीनमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये सुद्धा तुम्ही हे मिश्रण काढून घेऊ शकता. अशा पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने दाबून घ्यायचंय, तुम्हाला किती जाड ही मिठाई बनवायची त्या हिशोबाने. त्याच्यानंतर मी वरून थोडेसे काजू, बदाम, मगजबी घातलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर पिस्ता किंवा आणखी दुसरे कुठले ड्रायफ्रूट जे तुम्हाला आवडत असतील ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता 10 मिनिटासाठी आपल्याला हा टीन फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचा आहे. 10 मिनिटानंतर बघू शकता आपली मिठाई ही छान अशी सेट झालेली आहे. बघू शकता या ठिकाणी दिसतानाच एवढी टेपटीक दिसतीये ना की खाण्यासाठी सुद्धा तेवढीच भारी चव आहे. तर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण याचे पीसेस करून घेणार आहोत. तुम्हाला ज्या आकारात पाहिजे तसे तुम्ही याचे काप करून घ्या. तुम्हाला जर हवा असेल ना तुम्ही आणखी एक डिझाईन याला देऊ शकता की ह्या बर्फीच्या मिश्रणाचा गोल गोल रोल करायचा, खाली काजू बदाम टाकायचे आणि त्यानंतर तुम्ही गोल गोल पेढ्याच्या आकारात सुद्धा हे कापून घेऊ शकता. कसंही केलं तर दिसण्यासाठी छानच दिसतंय आणि चव म्हणाल तर एकदम भन्नाट अशी चव ह्या मिठाईची होते. त्यामुळे ह्या रक्षाबंधनला तुम्ही अशा पद्धतीने ही पौष्टिक मिठाई एकदा घरामध्ये नक्की बनवून पहा. अजिबात तूप लागत नाही, खवा लागत नाही, महागडी मिल्क पावडरसुद्धा लागत नाही आणि बघू शकता टेक्स्चर किती छान ह्या मिठाईचं आलेलं आहे आणि खाण्यासाठी सुद्धा तेवढीच चवदार आहे. बघितलं तर असं वाटेल मार्केटमधूनच आणलेली ही मिठाई आहे. आता सजवण्यासाठी तुम्ही चांदीचा वर्कसुद्धा याच्यावरती वापरू शकता. तर बघा आपली ही रक्षाबंधन स्पेशल मिठाई बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या रक्षाबंधनला घरीच आपल्या भावासाठी ही मिठाई एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.